निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अकोले तालुक्यातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर येत आहे. हृदय हेलावणारी ही बातमी आहे. अकोले तालुक्यातील सुगाव येथील नर्सरीजवळ दोघे जण बुडाले होते. यात पेमगिरी व सिन्नर येथील दोघांचा समावेश आहे. यातील एकाचा मृतदेह सापडलाय. यांना वाचवण्यासाठी मुंबई येथून मदत कार्य बोलवण्यात आलं होतं. मुंबई येथून मदत कार्यासाठी आलेल्या टीममधील चार जण बुडाल्याची बातमी आता समोर येते. बोट पलटी झाल्याने ही दुर्घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडली आहे. त्याचबरोबर सुगाव येथील एक जण देखील बुडाला असल्याची माहिती समोर आली आहे. यात पथकातील दोन जणांना वाचवण्यात यश आलंय. त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय, तर एकाचा मृतदेह आढळून आलाय. अजूनही दोघे जण बेपत्ता आहेत. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी तातडीनं घटनास्थळाकडे धाव घेतली व बचा बचाव कार्यास महत्त्वाच्या सूचना केल्यात. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात घटनास्थळी गर्दी केली आहे. परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. बचाव कार्याचे काम सुरू असून बुडालेल्या इसमांचा शोध घेण्याचं काम अजूनही सुरू आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, अकोले.